नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत करीत आहोत.
रोड मस्त झाला आहे, मात्र चिकना चोपडा गाडी कसं सर्व निघून जाते सडकनं. आता कठीण आहे कुठे नाही, गाडी चालवायला मस्त वाटते. आणि हे बघा गाड्याची कशी वरात लागलेली आहे. चला तर मित्रांनो, आता जाऊ आपण समोर.
आम्ही आता पोहोचलेलो आहोत फास बनवण्यासाठी. हे बघा, त्या ठिकाणी फास बनवणे सुरू आहेत आणि आमचे मित्रसुद्धा त्या ठिकाणी उभे आहेत. आणि हा झाला नवीन रोड चालू आहे बांधकाम आणि सुंदरसा असा रोड झालेला आहे. आणि बघत आहे तुम्ही. आता यानंतर आपल्याला जायचं आहे कोरपणे या ठिकाणी. आपली मित्रमंडळी त्या ठिकाणी वाट पाहत आहे. चला तर त्या ठिकाणी जाऊया. तर मित्रांनो, सांगायचं जर झालं तर वर आभाळसुद्धा होऊन राहिलेलं, पाण्याचा मोसम सुरू आहे.
सर्व मित्रमंडळी आम्ही आता सर्व कोरपणा येथे उपस्थित झालेलो आहोत. चला तर मित्रांनो, आपण घेऊया कोरपणा या ठिकाणी.
आता पोहोचलेलो आहोत नगरपंचायत या ठिकाणी. हे बघा मित्रांनो मागे. तर चला आपण निघू आपल्या मित्राकडे. मित्रा माझी सुद्धा वाट बघत असेल. हे बघा मित्रांनो, आमचे मित्रमंडळी एकामेकाचे हात धरून धरून चाललेले आहेत. आता तो कुणीकडे चाललेत काय? आता हा मागं चालला त्याच्या, हा कुठं जातो म्हणून आबा टर्न म्हटला. जसा काही खूप अभ्यास करून आहे तसं खाली मान घालून आहेत. हाक नाही ना हुक नाही, कोणासोबत बोलणं नाही, चाललं नाही. मनाच्या मनात काय प पटत आहे काही समजत नाही. मी त्याच्याकडे पाहून राहिलेलो आहे, त्याच्या हातवाऱ्याकडे. तुम्ही बा बघत आहे तर माझ्याकडे. चला तर आपण गप्प राहिलेलं बरं. बघूया याची चर्चा काय म्हणतात काय नाही.
जास्त आणि हे म्हणजे फेरबदल होत नाही एकच काही त्याच्यामुळं नाही काही गोंधळ होऊन जाते ना कशा काळात
जातच नाही खरा कोण.
बत्तीस म्हणून साहेब.
बघा, यांना खरा मागत आहे, यांना दातच नाही तोंडाला आणि खरा कुठून ठेवणार बरं हा.
ये
खऱ्याचं एक अजब आहे मात्र. खरा कोणाला मागायचा माहित नाही, दातच नाही.
कोणी असा माणूस आहे तर कोणाला आपण.